माळणे या ठिकाणी पद्मश्री राहीबाई पोपेरे यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी थेट अ, त्यांना आपण अ, काही प्रश्न विचारणार आहोत की अ, आपल्याला हे केव्हापासून करताय हे सगळं केव्हा कसं सुचलं तुम्हाला हे सगळं करायचं?
हो हे तीस वर्षापासून मी सुचलं करते आणि हे स्वतःच्या अनुभव पण काही दिवसांनी माझ्या शेतामध्ये सगळ्याच्या शेतामध्ये केमिकल खत आले हायब्रेड बेणं आलं वेगवेगळे फवारे आले.
हम्म. हम्म.
जेव्हा माझ्या शेतामध्ये हायब्रेड बेणं आलं केमिकल खत औषध आले तेव्हापासून घरचा आजार सुरू झाले.
हम्म.
मग मला इथून दहा किलोमीटर वीस किलोमीटर पाठीची बाळ बांधायची आणि पायी पायी जावं लागले. मग मला दवाखान्यात जात होता म्हणजे माझा प्रवास तर खूप खडतर होता लहानपणचा. माझ्या वडिलांच्या घरी आम्ही सात बहिणी होतो आणि एक बहीण नऊ महिन्याची असताना आई वारली.
हम्म.
मग आई गेल्यावर खूप कठीण प्रवास आला. पण माझ्या वडिलांनी साती मुलींचा अं, सांभाळ केला. आणि सांभाळ करून त्यांना गरिबी खूप होती शाळा नाही शिकवता आली पण त्यांनी ज्ञान बाकी घरातच शिकवलं त्यांनी.
मग आता हे जे पारंपरिक बियाणाचं जे तुम्ही संकलन केलेलं आहे आता याच्यामध्ये कोणकोणते बिया बियाणं आहे याच्यामध्ये?
माझ्या का अठरा जातीचे वाल गेवडे तीस जातीचा भाजीपाला सोळा जातीचं भात काही गहू हरभरे कडधान्य हे सगळं म्हणजे सगळं जेवढं होतं ना तेवढं मी माझ्या शेतामध्ये पाच वर्षे जतन करून शेतकऱ्याला बचत गटाला मोठ्या प्रमाणात दिलं.
हम्म. हम्म.
मग आता तरी माझं सगळं बेणं आहे पण भात जमीन मला थोडी आहे ना मग भाताचं सगळं बेणं नाही.
हो हो. पाणी जरा कमी दिसतं इकडे पाण्याचं प्रमाण
हा पाणीच नाही सगळं वरच्या पावसावर ना.
हो हो
मग आता सध्या एकूण जातीचा वाल एवढा लावते.
हा
मग हे बाकी पालक मेथी भेंडी गवार लाल माठ हिरवा माठ केलं पण हा बी बी शेतकऱ्यासाठी बियासाठी देते.
मग हे विक्रीसाठी असतं काय आपण बाहेर नाही बाहेरच्या लोकांना जर घ्यायचं तर मग कसं कुरिअर नाही कुरिअर नाही हा
नाही मग कुररनी जाते ना कुरर करतात आणि काही लोक इडं पण भरपूर येतात न्यायला.
हा इथे येत असतं
हा आणि मग हे हा ब्रेड माझ्याच घरात अनुभव घेतला आणि मग मी स्वतःसाठी केलं तयार स्वतःच्या कुटुंबासाठी केलं. बाईक संस्था इथं काम करायला आली.
हो हो.
मी फक्त बी लावायला आले होते आणि बाईकचे साहेब आता तुम्ही आले तसे ते माझ्याकडे आले. मी डोक्यावरचे बेंडीची टोकरी खाली ठेवली गप्पा मारा लागली. मग त्यांनी मला विचारलं मावशी कुठं चालय? म्हणजे पाऊस पडलाय चालेल शेतात बी लावा.
हम्म हम्म
म्हणे एवढे गथुडे कसे कशाच्या नाव सांगत्या का? म्हणजे एवढे कुठं तुम्हाला नाव सांगू?
हम्म.
मग त्यांनी मला फक्त एक शब्द विचारला का कोणत्या बाजारातून आणले?
पण आतापर्यंत कोण कोण लोक येऊन गेले इथे असे मोठे राजकीय लोक नेते आमदार खासदार मंत्री
नाही बा माझ्याने एवढं लक्ष म्हणजे पार अमेरिकेपासून आले पार राजस्थानपासून आले
खूप येतात.
हो का
बाहेरच्या देशातून येऊन आले. आता अमेरिकेचे तीन टाइम तीन चार टाइम येऊन गेले.
आता पद्मश्री पुरस्कार मिळाला तुम्हाला अनेक अनेक पुरस्कार मिळाले तुम्हाला पद्मश्री मिळाला पद्मश्री मोठा पुरस्कार मिळाला तर कशा गेला दिल्लीला तुम्ही मग विमानाने गेलो होतं सगळं
आणि महाराष्ट्र हा. इमानानेच गेलो होतो. माझे दहा पाच परवा झाले इमानाने
हो का? बाहेरच्या देश तिकडं बाहेरच्या देशामध्ये गेले का काय एखाद्या
हा मी इमानाने. हा मग बाहेरच्या देशात ते तिकडं डेल्या राजस्थान तिकडं बरंच कुठं कुठं फिरले.
बर हो हो हो
भोपाळपर्यंत. इकडं इतर माझ्या नागपूरच्या खूप खालती.
हो ना हो ना.
इकडं दा आपलं दापोली गोवा.
काय वाटलं तुम्हाला पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल काय नंतर काय वाटलं असं?
नाही मला नाही काय वाटलं. मला फक्त या मातीचं ध्यान आलं का या मातीचं एक नातं जोडलं म्हणून ते पुरस्कार भेटले.
वा क्या बात.
आणि ते पुरस्कार आजही मी म्हणते माझे नाही ह्या मातीचे माझ्या बियाचे माझ्या शेतकऱ्यांचे.
मातीमुळे पुरस्कार खरंच यालाच म्हणता
वा काय भावना आहे
मी एक वेगळं काम सुरू केलं म्हणून ते पुरस्कार मला भेटले.
काही
मावशी तुमच्या साधेपणाचा हा पुरस्कार आहे आणि तुम्ही जे खरं काम करताना त्याची ही पावती.
तुमच्या हो
हा.
एक खरं खरी माणसं कशी समाजापुढे येतात याचं एक तुम्ही आजच्या जगातलं हे महत्वाचं उदाहरण आहे.
तंदुरुस्त नाही
हम्म. नाही मी मला पुरस्कार माझे म्हणून मी नाही म्हणणार.
आपण शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आता तुम्हाला वाटतं असं?
कारण मी शा नाही शेतकऱ्यांना तर मी रोज एका गावात आहे. शेतकऱ्यांनी कळकळीची विनंती करून सांगते का तुम्ही परत सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे परत गावठी बेण्याकडे वळले पाहिजे.
हम्म, हम्म. हो हो
कारण आता घराघरामध्ये कॅन्सर सुरू झाले. घराघरामध्ये वेगवेगळे आजार सुरू झाले.
हम्म.
माणसाला चालू चालू अटक येऊ लागली नाही का?
हो हो
आणि एक पहिले माणसं एकशे पाच वर्ष एकशे आमच्या इथे एक म्हातारा मिळाला आता इकडे वरती एकशे पंधरा वर्षाचा होता.
हम्म.
हो.
बर.
मग आताच का आयुष्य कमी होत चालले का आजार घरामध्ये आले ते याच्यावर कोणी विचार केला नाही. हा विचार मी माझ्या कुटुंबापुरता केला माझ्या घरापुरता केला. बाईप संस्था मला भेटली.
हा
तर बाईप संस्थेचे त्यांनी मला मदत देऊन हा जगासमोर कार्यक्रम केला.
आणला.
हे काम बाईकने खरं जगासमोर नेले आणि माझ्या पत्रकार बंधूंनी नेले.
खरं आहे. बरोबर
ते कोणताही पत्रकार असो
आणि या
हम्म, हम्म.
नाही का?
भागासाठी काय करावं शासनानं असं तुम्हाला वाटतं?
नाही ह्या भागासाठी पाण्याचं काम. मला तर माझ्या स्वतःसाठी मी तर आजपर्यंतही नाही काही मागितलं आणि मागणार नाही पण समाजासाठी बाकी मी मागत.
पाण्याचा मोठा प्रश्न आहे ना ते आता तुमची शेती आहे का इथं आता शेती आहे का इथे किती शेती आहे मग आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काय करता अजून मग आता हे?
हा माझी शेती बरी चार पाच चार इकडच्या पाच सहा एकर शेती. नाही मग ही दुसरी काय ना शेती आम्ही भात करतो.
बर
भात नागली वरई म्हणजे सगळं थोडं थोडं करतो.
हम्म.
आणि हे भाजीपाल्याचं मी सगळं इथं घेते दुसरीकडे नाही घेत.
हो हो नाही नाही
हा. मग इथं दिवाळी दसऱ्यात आले तर तुमच्यासारखे सगळे शेतामध्ये दाखवते. पण आज पाणी नसल्यामुळे आज शेतात मला काही दाखवता येत नाही.
हम्म. हा
आणि पाणी जर असतं तर तेवढे पिकं तेवढ्या भाजीपाल्याचे मी शेतात दाखवले पाण्याचा पण आता काही दिवसांनी ही टाकी भरून ठेवतो काही दिवसांनी केलं.
पाण्याचा प्रश्न मोठा आहे इथं. सुरुवातीला एक छोटं स्वरूप असं नाही सगळं तुम्ही करत असाल म्हणजे हे सगळं घरामध्ये
अहो माझं ते तिकडं घर आहे छोटस लागलं तर बघून जा.
हा.
घरामध्ये
छोटस घर आणि छोटीची पडवी होती.
हम्म.
म्हणजे मी लय एक शून्यातून काम उभं केलंय.
हो ना हो ना ही मोठी गोष्ट.
एकदम शून्यातून.
तुमच्याबद्दल खूप वाचलेलं आहे मी दिवाळी अंकात तुमच्याबद्दल लिहून आलंय टीव्हीवर पाहिलंय वेगवेगळ्या ठिकाणी पाहिलंय आणि खूप
हा.
हा.
दिवसाची इच्छा होती मग मॅडम आणि सर आमचे मित्र यांच्यामुळे हा योग घडून आला हा सांगितलं त्यांनी खूप वेळाला मागे त- तुम्हाला बोलवायचं पण होतं आमच्या कॉलेजला मी त्यांना बोललो होतो पण तुमचे नसल्यामुळे तुम्ही येता का आमच्या कॉलेजला?
नाही ते खूप आमचे जवळचे माणसं आहे ते. हा. नाही मी आता शाळा नाही शिकले पण मी आता रोज एका कॉलेजवर जा एक
सगळीकडे मोठं त्यांचे
कन्नडला तुम्हाला तुम्हाला यायचं आहे आमच्या कॉलेजला कन्नडला कन्नडला तुम्हाला यायचं आहे मोठं व्हायला शिक्षणच पाहिजे असं काही नाही.
येऊ ना येऊ ना. आता काल काल बे आता बेसागरी कॉलेज होती. मला पहिले किती अडचणी आल्या. काल बेसागरीच कॉलेज होत ते.
हा
आणि तिथं सगळे लोक होते.
म्हणजे सगळे पाश- पाहिलंय.
ही मोठी गोष्ट आहे मोठी गोष्ट आहे
नाही आता मी परत म्हणजे मी मी एक निसर्गाची शाळा शिकले.
सर आपल्या गावाकडं त्यांचं हे ना अं, बोलून आहे ना आपल्या त्या चार पाच खेड्यामध्ये दाखवणं गरजेचं आहे.
गावात ग- गडावर आपल्या आपल्या गडावर पण त्यांचा कार्यक्रम आमच्याकडे आमच्याकडे आपला जसा तालुका आहे अकोले तसंच आमचा तालुका आहे
आणि ती निसर्गाची शाळा मी आज पोरांना सांगते.
हं.
अभयारण्य आहे असं जंगल सगळं आणि पाणी चांगलं विशेष म्हणजे आमच्याकडे पाणी चांगलं आहे आमच्या भागामध्ये
हं.
नाही पाणी नाही
कन्नड तालुक्यामध्ये आणि अद्रकीचं पीक घेतलं जातं हळद घेतल्या जाते स्ट्रॉबेरी घ्यायला लागले लोक आता
हा.
ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन.
नवीन पीक असतं ड्रॅगन फ्रूट पण घ्यायला लागले नवीन आणि शेतकरी चांगले आहेत.
कांद्याचं बीज असतं आमचं.
कांद्याचं बियाणाचं प्रमाण आहे कांदे आहेत मका आहे सोयाबीन हे सगळे घेतलं जातं पिकं तर खूप छान वाटला मला आनंद वाटला आपली भेट झाली
चला आता आपल्याला
नाही नाही माझा तर वेळ समाजासाठीच आहे.
आमच्यासाठी वेळ दिला आपण वेळ काढला हे धन्यवाद काय आम्हाला काय संदेश आता आम्ही आलो तुम्हाला भेटायला आम्हाला काय संदेश दिला आमच्या
माझं जीवनच आता समाजासाठी नाही तुम्ही आता संदेश काय इकडे येतात आता मी तर माझ्या बरोबर इथं आले लोक भरपूर फोटो काढून येतात.
हो हो
समाजामध्ये कार्यक्रमाला गेले भरपूर फोटो काढतात. पण मी म्हणते फोटो नका काढू.
बरोबर
फक्त माझे विचार बाकी
माझं काम
हे काम पुढे घेऊन जा काम पुढे घेऊन जा.
घराघरामध्ये काम पुढे घेऊन जा माझे विचार पुढे घ्या.
लोकांपर्यंत न्या.